प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त जुन्या विडी घरकुल भागातील सागर चौकातील श्री राम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोमवारी अयोध्येत भव्य मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान झाले. या निमित्तानं जुन्या विडी घरकुल भागातील सागर चौकातील श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी श्री रामरक्षा स्तोत्र आणि सामुदायिक हनुमान चालिसा पठण तसंच होमहवन करण्यात आलं. तसंच मंदिरातील उत्सव मूर्तीला महाभिषेक आणि महाआरती करण्यात आली. या प्रसंगी शिवमारुती मंदिराचे पदाधिकारी उपस्थित होते.